नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
ढाणकी येथे भव्य कुस्त्यांची दंगल संपन्न. वाशिमच्या पैलवानांनी प्रथम बाजी मारली. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे भव्य जंगी यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दिनांक 23/12/2024 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान भव्य कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बाळासाहेब चंद्रे पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कुस्तीच्या फडाला सुरुवात करण्यात आली. या कुस्तीमध्ये अनेक जिल्ह्यातून पैलवानांनी हजेरी लावली होती. यामध्ये वाशिम, हिंगोली, कळमनुरी, पुसद, नांदेड, उमरखेड, हदगाव अशा विविध भागामधून मोठ्या प्रमाणामध्ये पैलवान आले होते. या कुस्ती दंगलीमध्ये जवळपास 50 ते 55 कुस्त्यांचा प्रेक्षकांना आनंद घेता आला. ढाणकी पंचक्रोशीतील जनसमुदायाने मोठ्या प्रमाणात आनंद लुटला. हजारो रुपयाची लयलूट करण्यात आली. या कुस्त्यामध्ये एकूण 9 इनामी बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वाशिमचे विजय वारा या पैलवानाने प्रथम क्रमांक पटकावून बाजी मारली. प्रथम क्रमांक श्री वसंतराव उर्फ बाळू पाटील चंद्रे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड यांच्याकडून 11,111 रुपयाचे पारितोषिक गावातील मान्यवर मंडळी आणि बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष मनवर, माजी कृषी उत्पन्न सभापती बाळासाहेब चंद्रे पाटील व समस्त गावकऱ्यांच्या हस्ते देण्यात आले. नंतर बक्षीस वितरणाचा सोहळा पार पडला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी गावातील माजी कृषी उत्पन्न सभापती बाळू पाटील चंद्रे, टेंभेश्वर नगर दत्तप्रभू मंदिराचे पुजारी कृष्णानंद महाराज, अमृते बाबा, पुरुषोत्तम चिनावार, सुभाष चिरे कुरेचिया, अतुल एरावार, हिरासिंग चव्हाण, एजाजभाई, अनिसभाई, नारिसभाई, पैलवान गुलाब वैद्य, पैलवान भास्करराव चंद्रे, परवीन जैन, ओम खोपे, रमेश गायकवाड, करण भरणे, हानानाभाई, युसुफभाई, उत्तम रावते, बन्सी मिटकरे तसेच ढाणकी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी वर्ग तसेच सर्व ज्येष्ठ मंडळींनी, तरुण तरुणाई तसेच यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ढाणकी बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष मनवर यांच्या मार्गदर्शनात ढाणकी बीटचे अंमलदार जमादार रोशन सरनाईक, रवींद्र गीते, निलेश भालेराव हक्के तसेच अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. हा कार्यक्रम यशस्वी पार पडल्यामुळे ढाणकी शहरातील व पंचक्रोशीतील जनसमुदायाचे आभार मानले.
आघाडी खेळा लागतात.
काजू खावं लागतं आणि लंगोट बांधून 4-4 महिने राहावं लागतं. लंगोट दिल्ली पडली की पैलवान राहत नाही. काजू खावा लागतो, काजू फेली नाही. आताची जी कुस्ती चालू आहे ती एक नंबर बाळासाहेब चंद्रे यांची बक्षीस दिलेली कुस्ती आहे. हो, पहिल्या नंबरची जी कुस्ती चालू आहे, सर्व प्रेक्षकांनी कुस्ती संपल्यानंतर गडबड गोंधळ करायचा नाही. अतिशय आनंदात पहिले बक्षीस बाळा पाटील चंद्रे यांच्यातर्फे 11,111 रुपये असं मानधन असलेलं पैलवान असावा भिल्ल तरुसारखा. मंगेश दादाला एक शब्द दिला जाणार. मंगेश दादा म्हणजे 1 रुपयावर कुस्ती खेळतो म्हणजे तुम्ही व्हिडिओ या. अरे लावणार काय प्रेक्षक, पंचांनी लक्ष द्या, पंचांनी लक्ष द्या. इसको कहते छलांग भेटला आणि विजय पैलवान. सर्वांचे आभार. सगळ्याचे सहकार्य लाभलं त्याबद्दल मंडळाकडून सगळ्याचे आभार, धन्यवाद. आणि बाहेरून आलेल्या सगळ्या पैलवानांचे सुद्धा मंडळाकडून.